ओम श्री गणेशाय नमः. की दोष टाकून सज्जनी उत्तम गुण स्वीकारिजे. प्रत्येक माणसानं वाईट गुण सोडून द्यावा आणि चांगलं गुण आत्मसात करावं असं सद्गुरूंचं म्हणणं आहे. ऐसे संताचे बोल परिकर. प्रत्येक संताच्या मुखातून हेच वाक्य बाहेर येत असतं की बा वाईट गुण सोडून द्या आणि चांगलं वागाय शिका. ऐकोनी ब्रह्मानंदे श्रीधर साष्टांग घालोनी नमस्कार म्हणे सादर परिशिजे. आणि मग त्या गंगाधराने सुंदर कथा सांगायला सुरुवात केली. असंभाव्य श्रीरामचरित्र. असंभाव्य म्हणजे त्याचा अंत लागत नाही. 100 कोटी रामायण आहे. तेवढं 100 कोटी रामायण साक्षात शिव भगवान त्याचं रोज पठण करत असतात. शतकोटी ग्रंथ सविस्तर आ वाल्मिक बोलिला पार कथा समुद्र अगम्य. वाल्मिक ऋषीने एक रामायण नाही असं शतशः रामायण 100 रामायण लिहिली आणि तितकी रामायण भारी लिहिली की ते रोज 12 महिने 18 काळ साक्षात शिव भगवान वाचत असतात. जो सत्यवती हृदय रत्न कधी जगद्गुरु पराशरनंदन आ ते व्यासोक्त रामायण कोणा संपूर्ण न वर्णवे. आणि व्यासाने जे रामायण लिहिलंय ते आजपर्यंत कुणाच्या हाती लागलं नाही आणि कोणी त्याचं वर्णन बी केलं नाही. वशिष्ठे कथिले निश्रिती ते वशिष्ठ रामायण म्हणती. आणि वशिष्ठांनी जे सांगितलं, वशिष्ठांनी जे दिलंय ते वशिष्ठ रामायण वेगळंच आहे अजून. शुके कथिले नाना रीती. आणि शुक महाराजांनी जे सांगितलंय ते रामायण वेगळंच आहे. शुक रामायण बोलती तया. ही गंगाधर स्वामीने लिहिलंय. जो अंजनी हृदयारविंद ब्रह्मर ते पाहून रामचरित्र कथिले नाटक रामायण साचार अपार चरित्र निजमुखे. आणि अंजनी नंदन साक्षात हनुमान भगवान त्या ठिकाणी प्रगट होते आणि त्यांच्या समोरच हे रामायण वाल्मिक ऋषींनी लिहिलं. जो परमविश्वासे श्रीरामाशी शरण शुक्रारी जनक बंधू बिभीषण. रावणाचा भाव बिभीषण तो कसा होता? रामाचा भक्त होता. तेने रामचरित्र कथिले पूर्ण. बघा, बिभीषणानं सुद्धा रामाची सेवा केल्यानंतर रामाचं रामायण त्यानं सुद्धा लिहिलंय, ते वेगळंच आहे.
बिभीषण रामायण म्हणती तया कमलोद्भव विष्णू सुत. बघा, कमलोद्भव विष्णू सुत म्हणजे कोण? ब्रह्मदेव. ब्रह्मदेव हा विष्णूच्या नाभी कमलातून निर्माण झालेला आहे, म्हणून तो विष्णूचा पुत्र आहे, सुत आहे म्हणून सांगितलं. तेने नारदाशी कथिले हे चरित्र, आणि त्यांनी नारदाला हे चरित्र सांगितलं, रामायण सांगितलं. ते ब्रह्म रामायण अद्भुत, त्या रामायणाचं नाव आहे <laughs> ब्रह्म रामायणाचं नाव आहे. उमेशी सांगत शिव रामायण, आणि ब्रह्म रामायण शिव नेहमी पार्वतीला सांगत असतात. जो कलशोद्भव महामुनी जेणे जलधी आटिला चमणे करुणी. बघा, समुद्र कोणी आठवला? जे तिटव्या असतात तिटव्या, त्या तिटवीची पिलं होती समुद्राच्या कडेला आणि समुद्राला लाट बरोबर ते वाहून नेली आणि ते कुणाला शरण गेली? आस्तिक ऋषीला शरण गेली. आणि आस्तिक ऋषीने एका आचमनामध्ये संपूर्ण समुद्र सुकवून टाकला, ठेवलाच नाही पाणी त्यामध्ये. का तर ती पिलं सापडली पाहिजेत. तेने रामकथा ठेवली विस्तारोने अगस्ती रामायण म्हणती तया. बघा, त्या रामायणाला अगस्ती रामायण म्हटलं जातं. आजपर्यंत ते आपलं माहिती सुद्धा नाही, म्हणजे कोणालाच माहीत नाही. भोगींद्र कथी सर्पा प्रती ते शेष रामायण बोलिजे पंडिती. शेष रामायण सुद्धा आहे. अध्यात्म रामायण समस्ते ऋषीने निवडून काढिले. अध्यात्म रामायण जे आहे ते वाल्मिक ऋषीचं जे संस्कृत रामायण मी वाचत होतो ना, ते रामायण, ते अध्यात्म रामायण आहे म्हणून सांगितलं. एक शिव रामायण सत्य आगम रामायण एक बोलत कूर्म रामायण यथार्थ कूर्म पुराणे बोधिले. कूर्म पुराण आहे, कूर्म म्हणजे मत्स्य आणि कूर्म दुसरा अवतार, त्यांचंही रामायण आहे, त्यांनी रामायण लिहिलं. स्कंद रामायण अपार एक पोलीस ती रामायण परिकर कालिका खंडे सविस्तर रामकथा कथेली. कालिका मातेने सुद्धा रामायण लिहिलं, ते कालिका रामायण आजपर्यंत आपल्याला माहीत नाही. रवी अरुण संवाद, सूर्याचा आणि अरुणाचा संवाद जे आहे ते अरुण रामायण प्रसिद्ध. पद्मपुराणे आगाध पद्म रामायण कथिले. श्रीराम जय राम जय जय राम.